मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. आपण पाहतात
सामाजिक कार्यकर्ते अरुण घुगे यांच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या दिवाळी भेट व स्नेहभोजन कार्यक्रमास नागरिकांचा उदंड प्रतिसाद. प्रभाग क्रमांक दहा मधून नाशिक महापालिका निवडणूक लढण्याच्या तयारीत असलेले शिवसेनेचे उपमहानगर प्रमुख अरुण घुगे यांनी प्रभागातील नागरिकांसाठी दिवाळी भेट व स्नेहभोजन कार्यक्रमाचे आयोजन केले होते. या कार्यक्रमास प्रभाग क्रमांक दहा मधील महिला, नागरिक, पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. हा कार्यक्रम रामजी लॉन्स येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाला. अरुण घुगे यांचे या प्रभागामध्ये मोठे सामाजिक कार्य आहे. प्रभाग क्रमांक दहा मधील अनेक तरुणांना, महिलांना त्यांनी रोजगार उपलब्ध करून दिला आहे. अरुण घुगे यांना कामगारांच्या मूलभूत गरजा माहीत आहे. त्यांनीही काही काळ कामगार म्हणून काम केले होते. आगामी नाशिक महापालिका निवडणुकीसाठी कामगारांचे हक्काचे नेतृत्व म्हणून अरुण घुगे हे प्रभाग क्रमांक दहा मधून निवडणूक लढण्याच्या तयारीत आहेत. नागरिकांशी सुसंवाद व्हावा या दृष्टिकोनातून दीपावली निमित्ताने या कार्यक्रमाचे आयोजन अरुण घुगे यांनी केले होते. या कार्यक्रमास प्रभाग क्रमांक दहा मधील नागरिक, महिला, पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या कार्यक्रमात सामाजिक कार्यकर्ते Deepak Maule, K L Mhaske sir, D L Mhaske sir, Avinash Sonawane sir, सामाजिक कार्यकर्ते रवींद्र देवरे, सौरोहिणी रवींद्र देवरे, अक्षय अरुण घुगे यांच्यासह घुगे परिवारातील सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कार्यक्रमाला तुम्ही जो एका फोनवरती एवढे लोक आले हे सर्व बघून मी खरंच भारून गेलो. असंच प्रेम राहू द्या. मी नगरसेवक असो नसो, तुमच्या सेवेसाठी मी कधीही उपलब्ध असतो आणि यापुढेही राहील याची मी गवाही देतो. माझा प्रभाग म्हणजे माझी जबाबदारी. या पद्धतीने यापुढे सुद्धा आपल्याला काम करायचं आहे. कारण मला शोकांतिका वाटते की प्रभाग दहा मध्ये पाणी येत नाही. अहो, प्रभाग दहा मध्ये पाणी येत नाही म्हणजे ही किती मोठी लाजास्पद गोष्ट आहे. कोणी उपकार करत नाही. महानगरपालिकेला मागं पण आपण निवेदन दिलं थोड्या दिवस करता. अहो, एकदम छोटीशी गोष्ट आहे, दोन आटे पिळायचे म्हणून पाणी सोडत नाही, अशी अशोकनगर ब मधील बऱ्याचशा महिला माझ्याकडे आल्या. तो मुद्दा सुद्धा मी मंगळवारी आयुक्त साहेबांनी मला वेळ दिला आहे, तो मुद्दा सुद्धा मी आयुक्त साहेबांसमोर मांडणार आहे. कारण मी काही एक उपकार करत नाही मित्रांनो, माझ्या प्रभागाची जबाबदारी आहे आणि तुम्ही जी जबाबदारी मला एक वडील की एक वडील भाऊ म्हणून जी टाकलेली आहे ती पूर्ण करण्याची ही माझी स्वतःची जबाबदारी.
महानगरपालिका येणार आहे, दहा लोक तुमच्याकडे येणार आहे, पण एक लक्षात घ्या, सगळ्यांच्या डोक्यात एकच हवा घुसली, हा कामगार आहे, हा हजार पाचशेने मी विकत घेऊ शकतो, पण मी पण एक कामगार आहे, माझा कामगार हजार पाचशेने विकला जाणार नाही. जाणार आहे तुम्ही, त्याच्यामुळं कोणावर बी भरोसा ठेवू नका तुम्ही. आपल्याला असं नेतृत्व घडवायचंय, असं काम करायचंय यापुढे की कसा प्रभागाचा विकास होत नाही, कसं तुमचं पाणी येत नाही, कसे रस्ते होत नाही, कसे अंडरग्राऊंड लाईट नाही होत. फक्त एक फुली द्या आणि माझ्यावर विश्वास ठेवा. मी तुम्हाला स्वामी समर्थांच्या समोर सांगतो, समोर स्वामी समर्थांचा आशीर्वाद घेऊन सांगतो, तुमचं एकही काम मी शिल्लक ठेवणार नाही. आज माझ्या
अरुण घुगे आगे बढ़ो.
मी तुम्हाला एकच शब्द सांगतो, आज पक्ष आपला चांगला आहे, आज धनुष्यबाण आपल्या जवळ आहे, आज शिंदे साहेबांसारखा नेता आपला आहे. व्यासपीठावर बसलेले माझे मित्र कोणत्याही पक्षाचा विचार न करता समोर बसलेले सर्व मित्र यांनी कधी पक्षाचा विचार केला नाही. आज तुम्ही बघितलं असाल, मी पक्षाची फुली सुद्धा लावली नाही. मला आज माझी स्वतःची परीक्षा आजमावायची होती की खरंच या अरुण घुगे मागे ही पब्लिक आहे का नाही, त्यासाठी मी आज हा कार्यक्रम घेतला. हा कार्यक्रम नेहमीच असतो आणि सगळ्यांना माहिती आहे की अरुण घुगे काय आहे. मला बोलायचं नव्हतं, पण बऱ्याचशा राजकारणी लोकांनी मला डिवचण्याचं काम केलं की अरुण भाऊ इलेक्शन लढणार आहे, पण अहो तुमचं काही कामच दिसत नाही. अरुण भाऊनी कधी कोणाला हे केलं असेल ना, ह्या हाताने केलं तर ह्या हाताला समजून नाही द्यायचं, ते पुण्य असतं, ते समाजकार्य असतं. देखावागिरीवर समाजकार्य नसतं. म्हणून मी गाजावाजा करणार नव्हतो, पण पक्षाचंही चाललंय की भाऊ तुम्हाला उभं राहायचंय, तुम्हाला काहीतरी हे करावं लागेल, तुमचं व्हिजन आम्हाला समजून घ्यायचंय. मी आज कोणत्याही नेत्याला बोलवलेलं नाहीये, माझे नेते तुम्ही आहे आणि तुमच्या आशीर्वादाने मी तिथं जाणार आहे. जेवढे बी एकशे बावीस नगरसेवक असतील ना, हा अरुण घुगे तिथं पोहोचल्यावर तुम्हाला तुम्ही छाती ठोकपणे सांगू शकता, हा प्रभाग दहाचा नगरसेवक आहे, हा माझा नगरसेवक आहे. हे स्वाभिमानाने तुम्ही जेव्हा वरती मान करून सांगाल ते काम मी करणार आहे. आणि तुम्ही विश्वास ठेवा, मी एक सर्वसामान्य कुटुंबातून मोठा झालेला व्यक्ती आहे, एक कामगार आहे. मला माहिती आहे मिनिमम वेजेसच्या सोळाशे सोळा हजार रुपयामध्ये घर कसं चालवायचं ते मी भोगलेलं आहे. तीन हजार रुपये भाडं, पाच हजार रुपये किराणा, हातात तुमचे दोन तीन हजार रुपये उरतात, त्याच्यात तुमचं कुटुंब चालतं. याची जाणीव असणारा एकमेव नेतृत्व म्हणजे हा अरुण घुगे.
मी कागदावर भरपूर लिहून आणलेलं होतं आणि मला तेवढंच बोलायचं होतं, पण नाही, ही जी तळमळ माझी आहे ना, माझं अंतकरण, मला माझ्या मोठेपणासाठी मला नगरसेवक नाही व्हायचंय, माझं घर चालवायसाठी मला नगरसेवक नाही व्हायचंय. आज जे काही आहे ना, मी सक्षम आहे, माझा परिवार चालवण्यासाठी मी सक्षम होतो. मी गपचीप घरात बसून असतो, कारण आजपर्यंत हेच बोललं जातं, नाही नाही ते नगरसेवक आहे ना, मोठे मोठेच लोक होतात, छोटे लोक होत नाही. तुम्हाला हे दाखवून द्यायचंय, माझा कामगार हा नगरसेवक पण होऊ शकतो. तुम्ही सर्वजण हात वर करून हात उंचवून सांगा, तुम्ही मला साथ देणार आहेत ना? माझ्या भगिनींनो, तुमची मान खाली होऊ देणार नाही हा अरुण घुगे. त्या दिवशी अर्ध्या अर्ध्या रात्री तुम्ही फोन करा. आज माझं बावीस कंपनीमध्ये कामगारचं काम चालतं. माझ्या ज्या लेडीज आहे ना, त्यांच्याकडे कोणाची उंच मान करून बघण्याची हिंमत होत नाही. त्यांना माहिती आहे मी काय आहे. जेवढा मी माझा स्वभाव शांत आणि गरीब आहे, त्याच्यामुळं कोणी त्याचा फायदा नाही उचलायचा. मी कधी अन्याय विरोध लढणारा माणूस आहे. मी मला कधी ये बडे जाव मोठेपणा, मी बिल्डर झालो, मी या गोष्टी मी कधीच मानत नाही. त्यामुळे यापुढेही आज दीपक भाऊ असतील, मस्के सर असतील, नागरे सर असतील, अरुण भाऊ नागरे असतील, हे जे व्यक्ती आहे ना, यांनी पक्ष पाहिला नाही, यांनी काही नाही, एक व्यक्ती म्हणून ते माझ्या पाठीशी आहे. तुम्हाला सांगतो, माझ्याजवळ पैसा नक्कीच कमी आहे मित्रांनो, पण माझी ताकद आहे ना, हे तुम्ही आहे. आणि येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये तुम्ही मला पाठवाल हे मला पहिलेच माहिती आहे, पण मला आज मुद्दाहून आजमावायचं होतं. मी त्याच्यामुळं पक्षाचा निर्णय हे नाही केला का काही नाही. मी काय, मला कोण ओळखतं, मला कोण मानणार आहे, याच्यासाठी हा स्नेहसंबंध थोड छोटासा मेळावा मी मागच्या रविवारी शिंदे साहेब आले आणि शिंदे साहेबांनी सांगितलं की तुमचं काम बोललं पाहिजे, माणूस बोलणार नाही आणि त्यालाच तिकीट दिलं जाईल आणि सर्वे होणार आहे. त्या सर्वेमध्ये तुम्ही छाती ठोकपणे पत्रकार असतील, सर्वे करणारे नेते मंडळी असतील, यांना सांगितलं पाहिजे अरुण भाऊला तुम्ही एक तिकीट द्या, आम्ही अरुण भाऊच्या पाठीशी आहे. हे सांगण्याचं काम जेव्हा तुम्ही कराल ना मित्रांनो, तेव्हा होईल. कारण आजपर्यंत असंच झालेलं आहे, गरीब माणूस पुढे गेलेला नाहीये, एक कामगार पुढे गेलेला नाहीये. <clears throat> मायको कंपनीने एक खासदार तयार केला होता, त्याच्यानंतर कामगाराला जास्त चान्स मिळालेला नाहीये. एक छोटासा नगरसेवक काय करू शकतो आणि छोटंसं पद काय करू शकतं हे येणाऱ्या काळात मी तुम्हाला दाखवून देईन. फक्त प्रामाणिकपणे सांगतो, फक्त मी समोर आहे म्हणून माझ्याशी गोड बोलू नका, मलाही फसू नका आणि तुम्ही फसू नका. एक आवाजाने एक दिलाने काम करा. मला माहिती आहे, आज मी जेव्हा लिस्ट बनवली या चार दिवसात दोन हजार लोक माझ्या पाठीशी. अरे कोण हरू शकतंय अरुण घुगेला?
हा, हे काय मी पैसे देऊन आणलेले लोक नाहीये सर. तुम्हाला सांगतो, फक्त एक कॉल केला म्हणून एवढी जनता उपस्थित आहे. या दोन दिवसात शिंदे साहेबांनी मागच्या रविवारी सांगितलं, समाजकार्यावर तुम्ही लक्ष घाला आणि समाज ज्या स्कीम केलेल्या आहे, आता माझे मित्र व माझे सहकारी रविभाऊ देवरे यांनी जे तुम्हाला सांगितलं, खरंच रविभाऊ देवरेंचं जेवढं कौतुक करावं तेवढं कमी आहे. दोघं नवरा बायको रात्रंदिवस त्या मुलाला घेऊन ऑफिस चालवता, एवढं सोपं नाही मित्रांनो. रवी भाऊ पण एक सर्वसाधारण व्यक्ती आहे, दीपक भाऊ एक सर्वसाधारण व्यक्ती आहे. आज मस्के सरांसारखी ताकद माझ्या पाठीशी आहे, एवढी मोठी जनतेची ताकद माझ्या पाठीशी आहे. काही पैसा लागणार नाही आपल्याला, तुम्ही टेन्शन घेऊ नका. आणि माझ्या पाठीशी नेते मंडळी आहे, माझे आदरणीय गुरु, मला ज्यांच्याकडून बघून राजकारणात यावं असं वाटलं असे माझे व्याई आमदार सुहासअण्णा कांदे यांची ताकद आपल्या पाठीशी आहे. फक्त तुम्हाला एकच सांगतो, माझी पोस्ट करत असताना, माझा व्हिडिओ बनवत असताना बपकेगिरी करू नका. एक साधा माणूस नगरसेवक होतोय, एक साधा फोटो टाकून तुम्ही पोस्ट निर्माण करा. कारण सांगतो, आपल्याला दहशत निर्माण करायची नाहीये. तुम्हाला ज्या वेळेस माझ्यावर तुम्ही जबाबदारी द्याल ना, त्यावेळेस मी तुम्हाला सांगतो, दहा नंबर मध्ये माझ्या माता भगिनींवरती कोणी वाकडे नजरेने जरी बघितले ना, त्याला मी बघून घेईल, तुम्ही टेन्शन घेऊ नका. ते ती जबाबदारी तुमची सगळ्यांची माझ्यावर आहे. कारण तुमचं संरक्षण करणं फक्त पाणी लाईट आणणं म्हणजे नगरसेवक नाहीये, तुमचं संरक्षण करणं ही सुद्धा माझी एक जबाबदारी आहे. कारण बघतो.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.